गुरसाळे बंधाऱ्यातील शेतीच्या पंपाचा वीज पुरवठा अचानकपणे खंडित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावर अवलंबून असणाऱ्या 7 ते 8 गावामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी पशुधन असेल किंवा शेतातली पिके अचानक वीज पुरवठा बंद केल्यामुळे अडचणीत आलेले आहेत. आज आम्ही प्रांताधिकारी यांना भेटून वीज पुरवठा पूर्वीप्रमाणे सुरळीत करावा अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. खरं तर शेतकऱ्याला कोणतीही पूर्वसूचना न देता अशा प्रकारे वीज बंद करणं म्हणजे खूप मोठं नुकसान शेतकऱ्याच्या शेतातील पिकाचं, पशुधनाचं होतंय. परंतु शेतकरी म्हणजे कुणीही या आणि त्याला धोपटून जावा अशी अवस्था या शेतकऱ्याची झालेली आहे. एकही लोकप्रतिनिधी, एकही त्या ठिकाणचा कोणता पुढारी या शेतकऱ्याच्या बाजूने विचार करत नाही, कोणताही प्रशासनातला अधिकारी विचार करत नाही. कोणतं तर 2 वळीचं पत्र काढतात आणि सरळ या ठिकाणी वीज बंद करा म्हणून फतवा काढतात. हे करत असताना त्यांनी एक वेळ विचार करायला पाहिजे. हजारो एकरावर त्या ठिकाणी शेतीची पिके उभा आहेत. या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या घरासमोर गायी आहेत, म्हशी आहेत, जनावरं आहेत. शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. मग जर फक्त नदीतलं पाणी बाष्पीभवन होऊनच उडवून पाठवायचं असेल तर मग आम्हाला शेतात पिकच लावू नका म्हणून सांगायला पाहिजे होतं. जर आमच्या पिकाचं नुकसान होणार असेल तर आम्ही कुणालाही सोडणार नाही आणि जर अशा प्रकारे अचानक वीज बंद करणार असेल तर आम्ही सबस्टेशन पाडून त्या ठिकाणी मैदान खेळाचं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण हे किती दिवस सहन करायचं आहे? कुणी यायचं आणि कधी कोणताही आदेश काढायचा. शेतकऱ्याची कुठेही पूर्वसूचना दिलेली नाही, शेतकऱ्यांची बैठक घेऊन सांगितलेलं नाही. कोणी येतं आणि लाईट बंद करतंय म्हणजे शेतकरी म्हणजे काय या देशातला चोर आहे का? एक तर दिवस रात्र काबाड कष्ट करायचं आणि दुसऱ्या बाजूला या प्रशासनानं, अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्याला नागवायचा धंदा सुरू झालेला आहे. या बाबतीत जर ठोस निर्णय नाही झाला तर तीव्र आंदोलन होईल आणि यामध्ये जे नुकसान होईल याला जबाबदार हे आदेश काढणारे अधिकारी असतील, हा आमचा इशारा आहे. या वीज बंद विरोधात निषेधार्थ खेडभाळवणी सब स्टेशनवर या गुरसाळे बंधाऱ्यावर अवलंबून असलेल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सोमवारी 26 तारखेला गुरसाळे बंधाऱ्याच्या नदीकाठावर असणाऱ्या गावातील सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहू आणि या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचं.